हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी अश्विनी तुमच्या सर्वांचे माझ्या ashwinidarekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला असे काही सेंटेन्सेस सांगणार आहे किंवा असे काही वाक्य सांगणार आहे की जे तुम्हाला अजूनपर्यंत हंड्रेड पर्सेंट कोणीच सांगितलेले नसतील. आणि हे वाक्य दहा वाक्य आहेत, पण हे वाक्य तुमच्या पूर्ण आयुष्य बदलून टाकतील आणि तुम्हाला स्वतःवरती विश्वास बसणार नाही. जेव्हा तुम्ही हे दहा वाक्य आत्मसात करसाल त्यावेळेस तुमची लाईफमध्ये एवढा मोठा चेंज घडून आलेला असेल की तुम्हालाही वाटणार नाही की खरंच आपण असं काही करू शकलो. तर चला, वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, पण शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा आणि ह्या व्हिडिओ जो पाहिल त्याच्या आयुष्यात खरंच खूप मोठा बदल घडून येणार आहे. आणि ते दहा वाक्य तुम्हाला ऐकायचे आहेत, तुमचे कान खूप आतुरतेने वाट पाहत आहे हेही मला माहिती आहे, पण ह्या दहा वाक्यांचा अर्थ, त्यांचा मिनिंग काय होतोय किंवा त्या वाक्यात काय अर्थ दडलेला आहे आणि आपल्या आयुष्यात ते वाक्य कसं युजफुल असेल हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर चला फ्रेंड्स, तुम्हालाही जास्त मी वाट पाहायला लावत नाही, तर ते जे काही दहा वाक्य आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं वाक्य, बोलणार असाल तर विनम्र बोला. काय म्हटलं मी? बोलणार असाल तर विनम्र बोला, म्हणजेच तुमच्या वाणीत लीनता, शालीनता आणि प्रेम हवंय की पुढच्याला असं वाटलं पाहिजे की ह्या व्यक्तीशी सतत बोलत राहावा आणि कधीही कुणाचं मन आपल्याकडून दुखावलं जाणार नाही असे शब्द बोला. पटलंय तुम्हाला? दुसरं वाक्य, भेटणार असाल तर सद्गुरूंना भेटा. म्हणजेच भेटणार असाल, जर तुम्हाला कुणाला तरी भेटायची इच्छा आहे तर देवाला भेटायची इच्छा ठेवा, त्या सद्गुरूंना भेटायची इच्छा ठेवा. तिसरं वाक्य, निवडणार असाल तर सर्वात चांगले गुण निवडा. माऊली काय सांगतात? निवडणार असाल तर सर्वात चांगले गुण निवडा. म्हणजे काय करायचं आपल्याला? आपल्याला असं वाटतं ना की आपल्यामध्ये काहीतरी चांगलं असायला हवं, म्हणून त्यावेळेस जे काही गुण, जे काही संस्कार निवडणार आहोत आपण ते चांगले निवडा. भूतदया हीच परमेश्वराची सेवा. चौथं वाक्य काय? भूतदया हीच परमेश्वरी सेवा. प्राणी मात्रांवरती प्रेम करा. एखादा प्राणी अडचणात असेल, त्याला मदतीची गरज असेल तर त्याची मदत करा. पाचवं वाक्य, स्वप्नात सुद्धा कुणाचे वाईट चिंतू नका. म्हणजेच काय, आपण दिवसभरात आपण दिवसभरात दिवसभरात एकाही व्यक्तीविषयी वाईट चिंतायचं नाही मनामध्ये, जरी तोंडाने नाही बोललो तरी अंतःकरणातून सुद्धा कुणालाच वाईट बोलायचं नाही, तो आपला दुश्मन असला तरी. कारण तो दुश्मन आहे, तो वाईट बोलतो म्हणून आपण त्याला वाईट बोलायचं नाही. त्याच्यातून आपल्यात काय फरक राहणार मग? आणि ज्या वेळेस आपण जागे आहोत तेव्हा कुणाविषयी वाईट विचार करत नाही, तर आपण जेव्हा झोपू तेव्हा सुद्धा आपल्या स्वप्नात कधीच दुसऱ्याचे वाईट विचार येणार नाही किंवा दुसऱ्याचं वाईट होईल असंही येणार नाही. म्हणून माऊली सांगतात, स्वप्नात सुद्धा कुणाचे वाईट चिंतू नका. सहावं वाक्य, पिणार असाल तर ज्ञानरूपी अमृत प्या. माऊली काय म्हणतात, जसं कोणी दारू पितं, चहा पितं, कोल्ड्रिंक्स पितं, तसं नाही. पिणार असाल तर ज्ञानरूपी अमृत प्या. असं अमृत प्या की ज्यामध्ये खूप सारं ज्ञान आहे आणि त्या ज्ञानाने तुमचं आयुष्य बदलून जाईल. पिणार असाल तर ज्ञानरूपी अमृत प्या. सातवं वाक्य, मोठे होणार असाल तर ज्ञानाने मोठे व्हा. म्हणजेच एखादा माणूस वय त्याचं जास्त झालंय म्हणून तो मोठा झाला का? नाही. मोठे होणार असाल तर ज्ञानाने मोठे व्हा. म्हणजे असे काही चांगले विचार, चांगल्या गोष्टी, चांगलं ज्ञान घेऊन आपल्याला मोठं व्हायचंय, ना की वयाने मोठे व्हायचं. तर काय म्हणतात ते माऊली, मोठे होणार असाल तर ज्ञानाने मोठे व्हा. आठवं वाक्य, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. याच्यामध्ये काय अर्थ आहे, तुम्ही तुमचं आयुष्य जगता जगता थोडीशी का होईना मदत ह्या समाजाची करा. जर कोणी अडीअडचणीत असेल तर त्याला मदत करा. मदत ही पैशानेच होत नाही. आपण जसं पुढे चाललोय तसं बाकीच्यांनाही आपल्या बोटाला घेऊन पुढे घेऊन चला. तर माऊली काय म्हणतात येथे, तुम्हीही जगा आणि दुसऱ्यालाही जगवा. नववं वाक्य, नववं वाक्य काय सांगतात माऊली, थांबणार असाल तर मनाला चुकीच्या रस्त्यावरती जाताना थांबवा. म्हणजेच काय म्हणतात माऊली, की तुम्ही तुमच्या मनाला कुठेतरी स्टॉप देतात, फुल स्टॉप देतात, तर अशा ठिकाणी फुल स्टॉप द्या की जिथे आपण चुकीच्या मार्गाने पुढे चाललेलो आहोत. म्हणजेच कसे, कोणी व्यसनाच्या आहारी जात असेल, कोणी नको त्या गोष्टी करत असेल, मटका बिटका, प्रेम प्रकरण म्हणा, किंवा अभ्यासाकडे लक्ष नाही दे-, देणार, म्हणजे अभ्यासाकडे लक्ष नाही देत किंवा वाईट गुण स्वतःमध्ये आत्मसात करतात. तर माऊली सांगतात, थांबणार असाल, थांबणार असाल तर या मनाला चुकीचा निर्णय घेण्यापासून थांबवा. काय म्हणतात माऊली, थांबणार असाल तर मनाला चुकीच्या रस्त्यावरती जाताना थांबवा.
त्यानंतर दहावं वाक्य काय म्हणतात माऊली? मानवता धर्म पाळा. आपण एक माणूस आहोत, आपल्यातली माणुसकी दाखवा, ना की मानवी जन्माला आलोय आणि त्याला काही गालबोट लागेल असं वागू नका, दुष्कृत्य करू नका. आपण माणूस आहेत, आपल्यातही चैतन्य आहे. हीच गोष्ट समजून घ्या की पुढचीही व्यक्ती तिच्यातही जीव आहे. त्यामुळे मानवता धर्म पाळा. जर आपल्याच्याने कुणाचं चांगलं नाही करता आलं तर शंभर टक्के कुणाचं वाईट सुद्धा करू नका. तर काय म्हणतात माऊली येथे? मानवता धर्म पाळा. आणि सगळ्यात शेवटचं वाक्य आणि खूप महत्वाचं ते म्हणजे अकरावं वाक्य, परमेश्वराजवळ जर जायचे असेल तर श्रद्धापूर्वक सद्गुरूंना शरण जा. म्हणजेच काय म्हणतात माऊली येथे, जर कुणाला देवापाशी जायचं असेल, देवाजवळ जायचं असेल तर श्रद्धा, मनात भाव ठेवा, श्रद्धा ठेवा आणि मग सद्गुरूंना शरण जा. आता तुम्ही म्हणसाल की देवाला देवाची पूजा करायची तर सद्गुरूंना का? कारण त्याच सद्गुरूच्या चरणाशी सगळे देव आहेत. एका देवापाशी गेलं तर तुम्हाला तेवढाच देव भेटेल, पण जेव्हा तुम्ही सद्गुरूंना भेटाल त्यावेळेस अख्खं ब्रह्मांड, अख्खं विश्व आणि अख्खे देव हे सद्गुरूंच्या चरणापाशी असतात. त्यामुळे माऊली काय म्हणतात, परमेश्वराजवळ जर जायचे असल तर श्रद्धापूर्वक सद्गुरूंना शरण जा. तर मी सांगते हंड्रेड पर्सेंट हे अकरा वाक्य तुम्ही आत्मसात करा. प्रत्येक वाक्याचा अर्थ समजून घ्या. शब्द जरी छोटे असले तरी त्याच्यात खूप मोठा अर्थ दडलेला आहे, तो अर्थ समजून घ्या. त्या वाक्यात जो अर्थ आहे तो स्वतः आत्मसात करा आणि शंभर टक्के मी सांगते आपल्या आयुष्यात खूप मोठा बदल घडून येईल, जो बदल छोटा मोठा नसेल. त्यामुळे अजूनही सांगते, पुन्हा डबल व्हिडिओ ऐका, पुन्हा जे मी अकरा सेंटेन्स सांगितलेत हे सेंटेन्स रिपीट ऐका आणि त्यातला दडलेला अर्थ शोधून काढा आणि आपल्याला आपल्या आयुष्यात काय करायचं आहे हे ह्या अकरा सेंटेन्स मध्येच सांगितलेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे ह्या गोष्टी आत्मसात करा. पहा तुमच्या आयुष्यात नवीन बदल घडून येतोय का नाही होते. मी हंड्रेड पर्सेंट छाती ठोकून सांगते, तुम्ही जर हे अकरा वाक्य तुमच्या आयुष्यात त्यांवरती जर जगले, त्यांचा अर्थ समजून घेतला तर तुमच्या आयुष्याची काया पालट होऊन जाईल. आणि हे, हे मी छाती ठोकून सांगते कारण माझ्या माऊलींनी हे अकरा सेंटेन्स ही शिकवण आपल्याला सांगितलेली आहे. म्हणजेच पूर्ण आपल्या जीवनाचा अभ्यासक्रम, अभ्यास पूर्ण आपल्या जीवनाचा अभ्यास करून माऊलींनी हे अकरा सेंटेन्स ही शिकवण आपल्या पुढे मांडलेली आहे. आणि ह्या अकरा सेंटेन्स मध्येच आपल्या आयुष्याचा पूर्ण बदल, एक मोठी घडामोडी घडून येणार आहे. तर चला फ्रेंड्स, तुम्हाला जर माझं हे motivation स्पीक आवडलं असेल तर पटपट व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि आवडला असेल व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर, तर व्हिडिओ आवडला असेल तर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा नवीन नेक्स्ट नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव.